नमस्कार मित्रांनो, आज आपण हळदीचे उपयोग पाहणार आहोत. आणि हळद ही अशी वनस्पती आहे की तिचे आपल्या आरोग्यासाठी खूप सारे उपयोग आहेत. हळद फक्त स्वयंपाकातच नव्हे तर आपण आपल्या आरोग्यासाठी हळदीचे बहुमूल्य उपयोग करून आपण आपलं आरोग्य सुधारू शकतो. हळद ही अत्यंत औषधी अशी वनस्पती आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये तिचं जास्त उत्पादन घेतलं जातं. आपण जर घरगुती हळद लावली, जरी आपल्याला खायला पाहिजे तेवढी जरी लावली तरी चालेल, तर ती जर हळद आपण वापरली तर अत्यंत आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरू शकते. कारण जी आपण मार्केटमधून हळद आणतो तिच्यामध्ये तेवढी गुणवत्ता, तेवढी शुद्धता असेलच असं काही नाही. त्यामुळं आपण हळद शक्यतो ज्यांना जमेल त्यांनी आपल्या शेतामध्ये, घराच्या जर परिसरामध्ये जागा असेल तर जरूर लावावी, कारण तिचे जे फायदे आहेत, तिचे जे उपयोग आहेत त्याचा लाभ आपल्याला जास्त होईल. हळद ही <clears throat> औषधी वनस्पती तर आहेच, पण आपल्या स्वयंपाकघरात औषधासाठी पूजा, संस्कार यामध्ये हळदीची अत्यंत महत्त्वाची भूमिका हळद बजावत असते. सर्वप्रथम आपण स्वयंपाकामध्ये तिचा वापर कसा करतो आपण ते पाहूया. हे सर्वांनाच माहीत आहे की हळदीचा वापर आपण मसाल्याप्रमाणे करतो. भाजी, उसळ, आमटी, डाळ, सूप यामध्ये रंग, चव वाढवण्यासाठी आपण हळदीचा उपयोग करतो आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे. नैसर्गिक पिवळसर रंग म्हणून सुद्धा हळदीचा उपयोग केला जातो. तर आपण आता आरोग्यासाठी जो महत्त्वाचा विषय आहे आपला आज, त्याच्यासाठी आपण हळदीचे उपयोग काय आहे ते थोडक्यात पाहूया. आपल्यांना सर्वश्रुत आहेत उपयोग, पण आपण हळदीच्या उपयोगाकडे हवं तेवढं लक्ष देत नाही, त्यामुळं आपल्याला त्याचा लाभ भेटत नाही. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो औषधी गुणांनी समृद्ध असतो.
आपल्याला जर जखम झाली आणि त्या जखमेवर आपण हळद लावली तर त्या जखमेवरील सूज किंवा त्या जखमेपासून होणारा संसर्ग हा टाळता येतो. सूज कमी होते, वेदना कमी होतात, जखम भरण्यास मदत होते. अंगदुखी, सूज यावर सुद्धा हळद अत्यंत उपयुक्त आहे. तर आपण ती दुधात घेऊ शकतो. जर आपल्याला आपली रोगप्रतिकारशक्ती वाढायची असेल तर आपण दुधात हळद घेऊ शकतो आणि जखम असली तर जखमेला लावू शकतो. हळदीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपण वेगवेगळ्या जे व्हायरल आजार असतात त्या आजाराशी लढण्याशी आपले शरीर सुदृढ बनतं आणि आपण वातावरणानुसार जे आजार येतात, ऋतू चेंज झाल्यानंतर जे आजार येतात, सर्दी, खोकला, पडसं, ताप, हे आजार आपल्याला होत नाहीत आणि हे शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा सिद्ध झालेलं आहे. कोमट हळदीचं दूध घेतलं ना आपण, अगोदरच बोललो तसं, तर आपल्याला ह्या भरपूर गोष्टीपासून आराम मिळू शकतो. आपल्या शरीरावर जर त्वचारोग असेल तर त्वचारोगामध्ये पुरळ, खाज, मुरूम यावर सुद्धा आपण हळदीचा लेप लावू शकतो. ते लावल्याने आपल्या त्वचा तर उजळणारच आहे, परंतु जे त्वचेचे जे विकार आहेत ते पण पूर्णपणे दूर होतील. आपण आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे सौंदर्य प्रसाधनं वापरतो, जेवढ्या आपण चेहरा स्वच्छ होण्यासाठी, त्वचा सुंदर दिसण्यासाठी, त्वचा उजळण्यासाठी जे पण आपण क्रीम लावतो, बऱ्यापैकी क्रीममध्ये हळदीचा उपयोग केलेला असतो. कारण तिचा गुणधर्मच असा आहे की ती त्वचा उजळते आणि त्वचा उजळत नाहीत फक्त, तर जे त्वचेचे विकार आहेत ते पण दूर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा कसलाही साईड इफेक्ट नाही. आपण जर दुसऱ्या क्रीम लावल्या आणि त्याच्यामध्ये जर नैसर्गिक घटक नसतील, भले तुम्हाला त्याचा फायदा थोडाफार होईल, पण नक्कीच तुमच्या त्वचेसाठी ते घातक ठरतील. त्यानंतर जेवणामध्ये, स्वयंपाकामध्ये हळद वापरल्यानंतर अन्न लवकर पचतं आणि अन्न लवकर पचल्यामुळं आपल्याला बाकीचे गॅसेस वगैरे, अपचन असले त्रास होत नाही. आणखी एक गोष्ट मित्रांनो, आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल, जेव्हा कोरोना आला होता तेव्हा परकीय देशामध्ये आपले भारतीय मसाले हे रोगप्रतिकार क्षमता वाढवणारे आहेत असं चर्चा करत होते किंवा असं सिद्ध झाले की आपले जे मसाले आहेत त्यात हळद हा महत्त्वाचा घटक आहे की हे जे मसाले आपण पूर्वजांपासून आपण वापरत आहोत, हे सर्व मसाले अत्यंत आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. फक्त चवीसाठी नव्हे तर आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मध्ये खूप औषधी आहेत. हळदीचा लेप त्वचेवर लावला, खाज मुरूम हे तर दूर होतंच, परंतु जो त्वचेवर तेलकटपणा असतो, अनेक जणांना त्वचेचा तेलकटपणाचा त्रास असतो, तो पण कमी होण्यास मदत होते. आपण हळद लग्न समारंभामध्ये पाहतो, हळदीला खूप महत्त्व आहे. हळद लग्न समारंभामध्ये लावली जाते कारण ती पवित्र आणि तिचे गुणांनी भरपूर असल्यामुळेच तिचा उपयोग केला जातो. त्यामुळे त्वचा उजळते, आपण अगोदरही पाहिलं, आणि स्वच्छ राहते. त्वचा विकारामध्ये मुरूम असतील, डाग असतील, काळेपणा असेल, याच्यामध्ये सुद्धा हळद आपण वापरू शकतो. हे आरोग्याच्या दृष्टीने आपण काही उपयोग पाहिले. धार्मिक आणि सांस्कृतिक पण काही उपयोग आहेत. काही पूजा असतील आपल्या, कोणतीही पूजा घ्या, त्याच्यामध्ये हळद लागते. किंवा एखादं आपलं व्रत असेल त्याच्यामध्ये पण हळदीचा वापर शुभ मानला जातो, पवित्र मानला जातो. लग्न समारंभामध्ये हळद ही शुद्धता आणि आरोग्यासाठी ओळखली जाते. हळद ही मंगल कार्याचं प्रतीक आहे. हळदीपासून नैसर्गिक केमिकल विरहित पिवळा रंग तयार करण्यात येतो. हळद एवढंच नव्हे तर पिकामध्ये कीटकनाशक म्हणून सुद्धा वापरली जाते. असे भरपूर काही उपयोग आपण मित्रांनो आता पाहिले. आणि फक्त काळजी एवढीच घ्यायची, जास्त प्रमाणात हळदीचं सेवन करायचं नाही, त्यामुळं आम्लपित्त वाढू शकतं. आणि जर आपल्याला हळदीचा उपयोग करायचा असेल तर आपण घरगुती पद्धतीनं पण आपण करू शकतो किंवा आपण डॉक्टरच्या सल्ल्याने करू शकतो. त्याचा साईड इफेक्ट तर काहीही नाही, पण आपण त्याचा योग्य वापर करावा जेणेकरून तुम्हाला जे आम्लपित्त वगैरे वाढू शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हळदीचे थोडक्यामध्ये महत्त्व पाहिले.
आणि हळद ही आरोग्यदृष्टीने असेल, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये असेल, आपल्या स्वयंपाकघरातील मुख्य घटक असेल, अशा सर्व गुणसंपन्न अशा हळद.